आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगावात दोन मोकाट वळूंची दहशत, नागरिक भयभीत, जेरबंद करण्याची मागणी. महात्मा फुले चौकात काल दोन मोकाट वळूंनी अक्षरशः धुमश्चक्री घातली. दोघांमधील झुंज बराच वेळ सुरू राहिल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची चौकात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती, तर व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांचे दरवाजे बंद करून सुरक्षितता साधली. काही युवकांनी वळूंना हाकलण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाचा कोणताही तात्काळ प्रतिसाद दिसून आला नाही. नागरिक व व्यापारी वर्गाने मोकाट जनावरांवर नियंत्रण आणावे आणि शहरात सुरक्षेची उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून येथील नागरिक भयभीत झाले आहेत. या मोकाट जनावरांचा प्रशासनाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. मागील काही महिन्यापूर्वी कळवण येथे एका वृद्ध इसमाचा मृत्यू झाला होता. अशी घटना शहरात घडू नये म्हणून वेळीच उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी स्थानिक व्यापारी यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.